नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की बारावीनंतर सरकारी नोकरी पाहिजे आहे, गव्हर्नमेंट जॉब पाहिजे आहे, तर कुठल्या कुठल्या स्पर्धा परीक्षा दिल्या पाहिजेत आणि त्या न चुकता दिल्या पाहिजेत. कारण बारावीनंतर काय हा टॉपिक आपल्याला जेनरिकमध्येही आहे आणि बारावीनंतर काय म्हणजे राज्यशास्त्रातील करिअरच्या संधी यामध्ये सुद्धा आपण बारावीनंतर राज्यशास्त्र जर विषय घेतला तर आपण काय काय करू शकतो हे आपण पाहतो आहोत. मग बारावीनंतर सरकारी नोकऱ्या कुठल्या असतात, सरकारी नोकरी मिळवण्यासाठी बारावीनंतर विद्यार्थी कोणत्या स्पर्धा परीक्षा देऊ शकतात याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन आलात चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. तर पाहू आपण सरकारी नोकरी जर पाहिजे असेल बारावीनंतर तर कुठल्या कुठल्या स्पर्धा परीक्षा दिल्या पाहिजेत. आता सरकारी नोकरी प्रत्येकालाच हवी असते, गव्हर्नमेंट जॉब After 12th असं आपण त्याला म्हणू. आणि म्हणजे बारावीनंतर कुठले गव्हर्नमेंट जॉब आहेत हे जर जाणून घ्यायचं असेल तर म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्याला सरकारी नोकरी लागली पाहिजे आणि मग अनेक जण पदवी झाल्यानंतर सरकारी नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. पण तुम्हाला माहिती आहे का की बारावीनंतर सरकारी नोकरीसाठी सुद्धा तुम्ही परीक्षा देऊ शकता. मग ते कुठल्या परीक्षा देऊ शकता? सरकारी नोकरी मिळवण्यासाठी बारावीनंतर विद्यार्थी कोणत्या स्पर्धा परीक्षा देऊ शकतात आणि त्या कुठल्या आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामध्ये पहिली परीक्षा आहे SSC CHSS परीक्षा, SSC CHSL exam असं तिला म्हणतात. आणि ही परीक्षा स्टाफ सिलेक्शन कमिशन SSCद्वारे केंद्र सरकारच्या विविध विभाग किंवा संस्थांमध्ये उमेदवारांची भरती करण्यासाठी घेतली जाते. स्टाफ सिलेक्शन कमिशन या परीक्षेचं नाव आणि ही तुम्ही बारावीनंतरही देऊ शकता आणि अत्यंत अवघड परीक्षा असते. यामध्ये ज्यांचं मॅथेमॅटिक्स दहावीपर्यंतचं परफेक्ट आहे असं विद्यार्थी सहजपणे या परीक्षेमध्ये पाहू शकतो. त्यामध्ये काही प्रश्न, कारण मी स्टाफ सिलेक्शन कमिशनची परीक्षा दिलेली आहे बारावी बेसवर, म्हणजे बारावी बेसवर असणारी अतिशय चांगलं पद मिळणारी ही परीक्षा आहे. त्यानंतर दुसरी परीक्षा आहे इंडियन आर्मी रिक्रुटमेंट एक्झाम, भारतीय सैन्य भरती परीक्षा, इंडियन आर्मी रिक्रुटमेंट एक्झाम. भारतीय लष्कर सैनिक, तांत्रिक पदे इत्यादी अनेक पदावर उमेदवारांच्या नेमणुकांसाठी भरती परीक्षा घेतली जाते. ही परीक्षा पुरुष आणि महिला दोन्ही उमेदवारांसाठी घेतल्या जातात आणि ती परीक्षा देखील आपल्याला देता येऊ शकते. त्यानंतर तिसरी परीक्षा आहे भारतीय हवाई दलाच्या परीक्षा आहेत, इंडियन एअरफोर्स एक्झाम असं आपण त्याला म्हणू. इंडियन एअरफोर्स एक्झाममध्ये सुद्धा अनेक एक्झाम आहेत की ज्या बारावीवर आपल्याला देता येतात. भारतीय हवाई दल गट तांत्रिक, गट यक्स, गट यक्स तांत्रिक आणि गट वाय नॉन टेक्निकल अशी दोन गट भारतीय हवाई दलामध्ये भरली जातात. आणि एअरमॅन यासारख्या पदावर उमेदवार नेमण्यासाठी परीक्षा घेतात. बारावी उत्तीर्ण असलेले उमेदवार भारतीय हवाई दलाच्या या परीक्षांमध्ये दलाच्या ग्रुप यक्स आणि ग्रुप वायच्या परीक्षेला बसू शकतात. अशा ह्या ग्रुप यक्स आणि वाय अशा दोन परीक्षा असतात. एक परीक्षा ही टेक्निकल आहे, तांत्रिक आहे आणि वाय परीक्षा ही नॉन टेक्निकल आहे, म्हणजे ज्याला टेक्निकल काही जमत नाही अशांसाठी ती आहे. अशा दोन्हीही परीक्षा बारावीनंतर आपल्याला देता येतात. त्याच्यानंतरची परीक्षा आहे रेल्वे RRB परीक्षा. रेल्वे RRB exam आपण त्याला म्हणू. रेल्वेमधल्या काही जागा असतात त्या रेल्वेमध्ये विविध पदावर उमेदवार नेमण्यासाठी ही परीक्षा RRB railway recruitment board घेत असते. यामध्ये कनिष्ठ अभियंता आहे, non technical popular categories, NTPC group D इत्यादी अनेक पदांसाठी परीक्षा घेतल्या जातात. म्हणजे यामध्ये सुद्धा अनेक गट आहेत, म्हणजे त्यामध्ये आपल्याला भरती करता येते. त्यानंतरची बारावीनंतरची महत्त्वाची एक्झाम म्हणजे इंडियन नेव्ही एक्झाम. इंडियन नेव्हीमध्ये सुद्धा एक्झाम बारावीनंतरच्या पोस्टवर भरल्या जातात. म्हणजे बारावीनंतर मी काय करू असं विचार न करता इंडियन नेव्हीमध्ये सुद्धा भारतीय नौदलाच्या परीक्षासुद्धा आपल्याला देता येऊ शकतात आणि त्यामध्ये आपल्याला जर करिअर करायचं असेल तर आपण ती परीक्षा देऊन सुद्धा त्या परीक्षेमध्ये नौदलामध्ये सेवा आपण देऊ शकतो. भारतीय नौदल सेलर, आर्टिफिशर ॲप्रेंटिस आणि सिनियर सेकंडरी SSR यासारख्या विविध पदासाठी भरती परीक्षा घेतात. बारावी उत्तीर्ण उमेदवार भारतीय नौदलाच्या SSR परीक्षेला बसू शकतात. त्यानंतरची परीक्षा आहे IB security assistant executive examination, intelligent bureau सुरक्षा सहाय्यक किंवा कार्यकारी परीक्षा असं तिला म्हटलं जाते. ही सुद्धा बारावीनंतर आपल्याला देता येऊ शकते. ही परीक्षा इंटेलिजन्स ब्युरोमध्ये सुरक्षा सहाय्यक किंवा कार्यकारी पदाच्या भरतीसाठी घेतली जाते. त्यानंतरची बारावीनंतरची दिल्या जाणारी महत्त्वाची भारतीय सरकारी नोकरीतली परीक्षा आहे CRPF constable GD परीक्षा. CRPF constable GD examination असं तिला आपण इंग्रजीमध्ये ते जाहिरात निघालेली असते आणि ही परीक्षा केंद्रीय राखीव पोलीस दल कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदासाठी घेतली जाते. कॉन्स्टेबल या पदासाठी ही परीक्षा घेतली जाते. तर ही परीक्षा आपण देऊ शकतो. त्यानंतर आहे SSB constable GD परीक्षा. SSB constable, BSF constable ही वेगळी, म्हणजे सीमा सुरक्षा दलात कॉन्स्टेबलची ड्युटी आहे आणि SSB constable GD examination ही परीक्षा सशस्त्र सीमा दलामध्ये कॉन्स्टेबल जनरल ड्युटी या पदासाठी घेतली जाते. म्हणजे ह्या दोन्हीही कॉन्स्टेबलसाठीच्या परीक्षा आहेत, पण सीमा सुरक्षा दलातील परीक्षा आहे BSF constable GD आणि ती बी जनरल ड्युटी पदासाठी घेतली जाते आणि SSB constable GD ही जी एक्झामिनेशन आहे ती सशस्त्र सीमा दल मध्ये कॉन्स्टेबल जनरल ड्युटी पदासाठी घेतली जाते. अशा एवढ्या परीक्षा आपल्याला बारावीनंतर देता येतात. मित्र हो, बारावीनंतर काय, बारावीनंतर सरकारी नोकरीमध्ये आपल्याला जायचं असेल तर एवढ्या परीक्षांमध्ये आपण फॉर्म भरू शकता. हा व्हिडिओ आपण पुन्हा पुन्हा ऐकावा, अनेक मित्रांना आपण शेअर करावा आणि बारावीनंतर या गोष्टी करायच्या असतील तर दहावीपर्यंतचं गणित आणि विज्ञान आपण परफेक्ट करून घ्यावं, पुन्हा पुन्हा ती पुस्तकं वाचावीत, NCERTची पुस्तकं वाचावीत आणि बारावीपर्यंतची दहावीपर्यंतची सगळी पुस्तकं जर आपण बारकाईने वाचली असतील तर निश्चितपणे या परीक्षेमध्ये आपण पास होऊ शकतो. या परीक्षेचे काही ठिकाणी क्लासेस पण असतात, ती क्लासेस पण आपण करू शकतो. ऑनलाईनमध्ये सुद्धा ही क्लासेस आहेत, ती सुद्धा आपण करू शकतो. आपण अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं आणि अधिकाधिक मित्रांना हे चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.